क्रीडा युवक सेवा संचलनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाने जिल्हा परिषद क्रीडा परिषद यवतमाळ हॉकी असोसिएशन ऑफ डिस्किट यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गवासी मेजर ध्यानचंद यांची जयंती अमोलक चंद महाविद्यालय सभागृह यवतमाळ येथे साजरी करण्यात आली कार्यक्रमाचे अध्यक्ष यवतमाळचे जिल्हाधिकारी माननीय श्री विकास मीना साहेब प्रमुख पाहुणे पोलीस अधीक्षक यवतमाळ माननीय श्री कुमार चिंता साहेब जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय श्री घनश्याम राठोड साहेब हॉकी असोसिएशन यवतमाळ अध्यक्ष माननीय श्री सूरज गुप्ता सर हॉकी असोसिएशन उपाध्यक्ष श्रीमती मनीषा आकरे मॅडम राखीव पोलीस निरीक्षक रमेश ताकटे साहेब पीएसआय सर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी साहेबराव राठोड सर सर्व क्रीडा शिक्षक विद्यार्थी सामाजिक कार्यकर्ते उपस्थितीमध्ये महाराष्ट्र पोलीस संघटना अतिक अफजल शेख पोलीस बॉईज राहुल सुभाष वंजारी यांना जिल्हा वाहतूक शाखा यवतमाळ माननीय श्री पी आय ज्ञानोबा देवकते सर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय क्रीडा दिन निमित्त चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले and press the bell icon. Never miss an update.